एकही नव्हता अंधकारी एक नव्हता, चौघ पुत्र दशरथा, चौघ पुत्र दशरथा.
अंधकारी नवता, अंधकारी एक नवता,
एक नव्हता, चौघ पुत्र दशरथा.
चौघे पुत्र दशरथा.
आ.
केले कर्म झाले तेचे भोगा आले, केले कर्म झाले, केले कर्म झाले तेचे भोगावे, केले कर्म झाले, केले कर्म झाले
झाले त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे
उपजले मेले ऐसे, उपजले मेले ऐसे की हरिमुखे गाता, हरिमुखे गाता.
हरिमुखे गाता, हरिमुखे गाता, हर
जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, हे गीता का ज्ञान करावं लागेल. मग जाणून संचित शुद्ध करा, चांगली कर्म करा, जेणेकरून आपल्याला वाईट भोगायला मिळणार नाही. चांगली चांगली आपल्या हातात करण्याच्या स्वतंत्र आहे, भोगण्यामध्ये परतंत्र आहे, करण्यामध्ये सर्वात मला काय व्हायचं ते. नरदेह निधान लागल्या ती उत्तम सार हो देवती म्हणे ते म्हणते तरी का चित्तीनं धरावे. हे नरतनसे करते क्या ना होय, भजन भगत कर बैकुंठ जाये, बैकुंठ जाये, सगळं करता येतं, काही अडचण नाहीये. आणि त्या दिशेनं मार्गक्रमण करायला तेव्हा पोहोचतो, विनाकारण पोहोचत नाही. शाप होता शाप राजा दशरथाला, राजा चार मुलं होतील तुला चार, पण एक सुद्धा मुलगा तुझ्याजवळ राहणार नाही. दोन होते आजूळ घरी आणि दोन होते वनवासामध्ये, चार मुलं पण चार, दोन दिशेला दोन आहेत दोन. नाईलाज होतो इकडे राजा दशरथ बघ कौशल्ये तो श्रावण बाळ माझ्या हाताने मृत झाला. त्याच आई वडील मला शाप दिला, राजा चार मुलं होतील, एकही तुझं राहणार नाही, पुत्र पुत्र कर तुला मारावं लागेल. हे राम हे राम हे राम हे राम. आठविता श्रीरामासी राजा विसरे निज देहासी, तेने मूर्छा आली त्यासी देह भावासी विसरला. हे राम हे राम हे राम, सहा वेळेस राम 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 शब्द उच्चारला आणि आपला देह त्या ठिकाणी ठेवून दिलेला आहे. स्मरण स्वये दशरथे सांडिला प्राण, श्रीरामाचे रूप गुण आठविता मूर्छा आली पूर्ण, मूर्छे सवे गेला प्राण. रामस्मरण करिता ती, राम राम करिता स्मरण, स्वये दशरथे सांडिला प्राण. मन बुद्धी इंद्रिय जाण रामार्पण ते केले. राम राम जपता वाकपुटी, देहे तेजुने श्रीराम दृष्टी. रिखे वैकुंठी दशरथ. मनी ध्यान राणे म मनी राम ध्यानी राम नैनी नाम वदनी राम, मनी राम ध्यानी राम नैनी नाम वदनी राम, ऐ श्वास परता राम राम प्राणक्रमण राया, प्राणक्रमण राया. मनी राम ध्यानी राम नैनी राम वदनी राम, ऐसा स्मरता राम राम. सहा वेळेस मनामध्ये राम, ध्यानामध्ये राम, नयनामध्ये राम, वदनामध्ये राम, स्मरणामध्ये राम राम करत देहाचा त्याग केला. जिकडं तिकडं बातमी कळली, राजे गेले राजे गेले, आकांत झाला. गुरुदेव सांगतात, सुमंता प्रभूचा रथ मागाला रिकामा आला, त्यावेळेस देहत्याग केला. सुमंता एक काम कर, आता घेऊन ये भरताना शत्रुघ्नाला. भरताला शप स्वप्न पडतंय, भरत सांगतोय मामा जळलं पाहिजे आम्हाला. पाचापैकी एकाचा वियोग. रथ आलेला आहे अयोध्येचा, रथामध्ये बसवलं. आकांत होता, तिकडे तिकडे हाहाकार होता, शोककळा पसरलेली होती. आणि करता करता आलाय भरत. आल्यानंतर कैकेने कुंकुम तिलक केला. बोल बाला, घे राज्य भोग, हा तुझ्या करता सगळं हे नाटक केलेलं आहे, सगळं केलेलं आहे, खास तुझ्या करता केलेलं आहे. राम वनात गेलाय आणि दशरथ तर कायमचाच गेलाय, म्हणजे निर्वैर राज्य झालं, निर्वैर भोग, आनंदाने भोग. काय म्हणते साई, बापाला वा स्वर्गामध्ये पाठवलंय वैकुंठाला आणि रामाला वनवास. धिक्कार असो तुझ्या जीवनाचा, तुझी जीभ का तुटून पडली नाही, छल्ले का झाले नाहीत?
राम कोण आहे तुला कळला नाही, भरत कोण आहे? भरताचा राम प्राण आहे, प्राण. तलवार उपसली घालणार मानेवर आईच्या. गोष्टीकडे धावतात, हात धरला भरता, मातृहत्या महापाप, स्त्री हत्या करू नको बाळा. घडणाऱ्या गोष्टी घडत असतात, ते कोणाला चुकलं गेलं नाही. परियसी गंभारा सागर करणे निर्वंश झाले सर, दिल्ली विंधिले शारंग झाला पुरंदर सहस्र नयन, परियसी गंभारा सागर परी सा करे श्रीराम वनवासा गेला, करणे दशरथ वियोगे मेला, करणे रावण क्षयो पावला, वियोग घडला सीता देवी, करे येसे गंभारा सागर, करे येसे गंभारा सागर. भरता जीवनामध्ये गोष्टी होणाऱ्या होणार होणार होणार. दोष आईला देऊ नको, दोष बाबाला देऊ नको.
दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
पुत्र मानवा दोष ना. माय कैकईना दोषी नभे दोषी तात, राज्यत्यागी कानन यात्रा सर्व कर्म जात. खेळ चालला माझा पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
चालला से माझ्या दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा,
दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती
पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
कुणाचा,
आ
कुणाचा.
तिचे करू नये हनन, करू नये स्त्रियेच्या घाता, उपेक्षू नये निज माता, मूर्ख म्हणू नये पिता, जरी तत्वाचा पंडित मानू नये द्विजाचा विटाळ, अतीत दौडू नये फुकाळ, साधुसी करू नये छळ, नये करो कल्लोळ स्त्रियेसी.
गो ब्राह्मण श्री बंधू याची हत्या करू नये बाळा. स्त्री आई माता आहे. आता सुंदर पद गायलेले आहे. दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, रक्षण चालला से माझा पूर्व संचिताचा. दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा. ठीक आहे. पार पाडला, पण स्वीकार करायला राजा भरत तयार नाही. मी माझी आई आहे. कोण? ही अयोध्या नगरी राजगादी माझी आई आहे. मीला तिला स्पर्श नाही, हा लाभ पाय नाही लावला, नमस्कार करेल, पाय नाही लावला, मातृगमी ठरेल. जोपर्यंत राम येत नाही अयोध्येमध्ये तोपर्यंत भरत अजिबात अयोध्येत पाय सुद्धा टाकणार नाही, पाय टाकणार नाही, गादीला स्पर्श करणार नाही. हा भरत निघाला रामाला आणण्याकरता. भरतजी निघालेले आहेत. आणि आता भरत तोपर्यंत प्रभू रामचंद्र गुहाकापर्यंत येऊन पोहोचलेत. गुहकाने नाव आणलेली आहे आणि याप्रमाणे नावेत बसून बसून पलीकडच्या तीराला नेण्याचं त्या ठिकाणी नकोस नौके नकोस नौके परत फिरू गे, नकोस गंगे उद करू, श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार नदाचे जातया या श्रीरामाला पार करू, श्रीरामाचे नाम गातया पार करू, श्रीरामाचे नाम गातया.
श्रीरामाचे नाव.
जय गंगे जय गंगे जय भागीरथी जय जय राम दाशरथी, जय श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू, श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला. ही दैवाची उलटी रेखा माथ्यावरचा ढळू मेघ, भाग्य आपुले आपल्या हाते आपल्यापासून दूर करू, श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार, श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. पुढे पद्मिनी किरणी तेथेच रात्री वसून कमळ किंचल सेवन प्रभाती बावती झाली. आद्यना पितृस्तृप्ता आद्यना पवित्रं कुलम आद्यने वंशजा सर्वे सद्भावन ग्रहमागतः. ऋषी म्हणे श्रीरामाचे दुरी वनवासा तो का जा डोकं बांधलेलं त्यांचा उदय होतो, दर्शन होतं त्यांचं, भेट होती त्यांची. काठवत आणली, काठवत महत्वाचं काठवत म्हणजे लाकडाची काठवत, त्यामध्ये पाय धुतले म्हणजे बरेच दिवस पाणी मुरेल आणि प्रसाद म्हणून आम्हाला खायला कामा येईल. पीठ माळतानी म्हणून खास काठवत आणल्या गेली. सुंदर प्रकारची पूजा.
आणि आपल्या गुहकाने केलेली आहे. गुहकाचा हा ठेवा, पाणी फिरवा. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमो भगवते ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नो ब्रह्मणा हुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. यत्प्रसिद्धस्नास्य जोशी ददाशि यत् यत्तपशशिकं चतुस्मदर्पणम्. अहं वैश्वानर भूत्वा प्राणां देमाश्रितः प्राणापान समायुक्त पजाम्यन्नं चतुर्विधम्. ओम सहनावतु सहनो भुनक्तु सहित्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती. प्रभू आता पुढे निघालेली आहेत. इलाहाबादला आलेली आहे. इलाहाबाद म्हणजे त्रिवेणी संगम. त्रिवेणी संगम, गंगा यमुना आणि सरस्वती मैया, अति सुंदर रम्य सुंदर ठिकाण, अतिरम्य. भरद्वाज ऋषी तिथं राहतात. स्वर्गातली संपत्ती खाली आणल्या गेली. भरद्वाजाने पूजा केलेली आहे. प्रभू चटाईवर झोपतायत, कंदमुळं खात नाही, फक्त पाण्याचं ग्रहण करतायत. रामा इथं थांब, ऋषीचा आश्रम आहे, प्रयागराज आहे, तीर्थ आहे, ऋषीमुनी येतात. नाही, प्रजाजन माझे येथे येतील, मला घेऊन जातील. माझा भरताला कोण मग राजा? माणसं पाहिजेत, माणसं. मला जायचा मार्ग सांगा पुढं. चित्रकूट. प्रभूला चित्रकूटाचा मार्ग दाखवला. आता प्रभू चित्रकूटावर राहत आहेत. ऋषी मुनींच्या पत्नी आहेत. गुप्त गोदावरी, मंदाकिनी आहे, फुला फलाने बहारलेलं चित्रकूट अति सुंदर, अति सुंदर वन आहे, दैदिप्यमान वन आहे. सीतामाईचं मन तिथं रमल्या गेलं, रमल्या गेलं. अतिशय चित्रकूटाचं वर्णन केलंय. देखुनिया शीघ्रवत पावनी चित्रकूट पर्वत शोभा देखुनी अद्भुत रघुनाथ सुखावला. रामने सौमित्रासे रटावे आश्रमासे आणोणे गज भरतला वयासे स्मरणीय टाळ्याची निर्माण अति सुंदर सुंदर ते प्रतिभेचे आम्रवनातील वसंत वैभव गाते कोकिल बालस्वरांनी करुणी किल बिल गाणे ऋतुराग भारतीय लव रामायण गाती लव रामायण गातिया लव रामायण.
ते उचलून घ्या ना, ते ते हळदी कुंकू नाद लागू नये म्हणून.
ते फुलापरी ते ओट कोमल सुगंध सेंदुर भुवनी झुलती कर्णभूषणे कुंडले डुलती संगती विना झंकारती.
रामायण गाती.
प्रभू रामचंद्रजी चित्रकूटावर वास्तव्याला आहेत. लक्ष्मणजीने सुंदर झोपडी तयार केली. भरत गादीचा स्वीकार करत नाहीये, जोपर्यंत रामाला आणत नाही तोपर्यंत गादीचा स्वीकार मी करणार नाही. आणि मग शेवटी नाईलाज होतो, रामाला आणण्याकरता भरतजी निघणार आहे. भारतावर सगळे प्रजा सुद्धा निघणार आहेत, कोणी थांबत नाहीये. चला रामाचं दर्शन होईल, रामाचं दर भेट होईल. राम दर्शन करता सगळे येत आहेत. पाचशे नावा गुहकाने बोलवल्या. संपूर्ण प्रजाजन अयोध्यावासी पलीकडच्या चित्राला नेलेत. भरद्वाजाच्या आश्रमामध्ये आले. बोला मुनिवर, ये राम कुठे आहेत माझे? माझा राम, माझा राम, माझा राम. तो जरा इथंच थांबला होता, आग्रह करत होता पण नाही थांबले राम. चित्रकूट स्वर्गातलं संपत्ती आणली, सर्वांचा आधार आतिथ्य केलं आणि पुढे चित्रकूटावर सगळी मंडळी जात आहेत. राम आणि भरतजीची भेट होणार आहे. हे सुंदर चित्रकूट आहे. उद्याच्या प्रसंगामध्ये भेट राम आणि लक्ष्मण भरत रामची भेट होणार आहे. अतिशय बोध देणार आहे आणि स्वतःच्या पादुका प्रभू रामचंद्रजी भरतजीच्या डोक्यात ठेवतील, त्याच्याशिवाय भरत परत जायला तयार नाही. आणि तिथून पुढे प्रभू राम आणवाने जातात, आणवाने त्या पादुका त्याही भरताला समर्पित केल्या. आणि आणवाने आता उघड्या पायाने खुल्या पायाने भरत राम लक्ष्मण आणि सीता देवी पुढे पुढे जाणार आहेत. वनाचा रस्ता आहे, भयान आहे, सुंदर सुंदर आपल्याला ऐकायला मिळणार आहे. या ठिकाणी आजच्या या सेवेला पूर्णविराम. श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
चला आरती वाटू. राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम,
रघुपती राघव राजा राम,
रघुपती राघव राजा राम,
पतित पावन सीताराम, जय बोल.
पतित पावन सीताराम,
अवधपुरी के राजा राम, अवधपुरी के राजा राम, हरि ओम.
वर के राजा अवधपुरी के राजा
राम राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम
जय हो जय हो जय हो. राम राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
राजा राम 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 सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवा सुंदर वटी शेंदुरा कंठे झळके माळा शोभे माना जय देव जय देव जय मंगल.
प्रेम कृपा जया. श्री राम
मात्रे माना सुरणे मात्रे माना कामना पूर्ती.
रत्न खचित
चंदनाचे वटे पुष्पांचे ज्वर हिरे जडित मुक्ता मुक्तेने मोरे चरणे घागरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल. दर्शन मात्रे मान सुरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. परिवर वंदना सहस्र दास संकल्पी पावावे निर्भावेला कृपादेव वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो. दर्शन मात्रे मान सुरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव
साधून सेना सेतू बांधून निंगती हे लंका धरून का क्रोधादी राक्षस मर्दोनी चेहरा भाव रावणी करुणी. जय देव जय देव जय रामा. परमार्थ आरती ब्रह्मादि आरती कर्पूर श्यामा. प्रथम सीता शुद्धी हनुमंत केला लंका दहन करून अक्षया मारिला. हरणा चंबू मारी रावणाचा केला वाळूला ते पुढे घेऊन निजपणे निज शक्ती सोडविली सीता म्हणून येणे झाले आणले रघुनाथा.
जय देव जय देव.
अनंत वस्तूंनी वैराग्य करता आरती घेऊन आले कौशल्या. अनुहात ध्वनी गर्जती अपार अठरा प्रतिमान करते पुकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार नगरी होता आहे आनंद थोर. सिंहास सिंहासने राजा रघुवीर भावे तया पूजोपचार सजाती आरती वाद्यांचा गजर नादल वासवाने आठवा नंतर. जय देव जय देव जय बोध रामा. परमार्थ आरती ब्रह्मादि आरती सत्राने उद्यान ओंकार वदनी
आरती कर्ण कमंडळ चतुर्दश कलायले ब्रह्मांड सांगते भुवनी सुवर्ण शासन झाल्या.
ब्रह्मांड
जय देव जय देव जय हनुमंता श्रीराम. तुमच्याने प्रसाद
राधे
कोसळले पाताळ व्रत चंदन धन्य मांडिला. कलायले पर्वत विक्रांत तीर्थ राम रामदास माता पिता. जय देव जय देव जय हनुमंता श्रीराम. तुमच्याने प्रसाद नामे कृतांता जय देव जय देव.
चौथवती विक्राळ ब्रह्मांडे माळा
विश्वकंठ कळा पूजाला लावण्य सुंदर मस्त तेथून जन्म वाय जय देव जय देव जय श्री मंगला.
लावण्य सुंदर मस्तकी माळा
आरती बाबा बाला तुझको प्रभारा जय देव जय देव.
आरती बाबा कर्पूर भोळा बाळा अर्धांगी पार्वती सोनाच्या बाळा ऐसा शंकर कोटी उमा व्यथा देवी दैत्य सागर मंथन पै केले
देवाचे
केंद्रा कृपा भागे केले जड संथाना व्याघ्र परिपूर्व नारी कल्याण मन जलपुंजकीच्या वाचे उच्चारे
माझा अंतरी
देश शंकरावर
आरती आरती राज देव देव.
आणि लोटांगण वंदन चरण.
भावे वाळे.
युद्ध रुपाय.